ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागाव येथे 1 कोटी 79 लाखाच्या विविध विकास कामाचा शुभारंभ. नागाव, तालुका हातकणंगले येथे एक वर्षामध्ये 1 कोटी 79 लाखाची विविध विकास कामे मंजूर झाली आहेत. या कामाचा आज प्रातिनिधिक स्वरूपात शुभारंभ माजी आमदार अमल महाडिक व खासदार धैर्यशील माने यांच्या शुभ हस्ते नागाव फाटा येथे संपन्न झाला.
यामध्ये नागाव फाटा ते नागाव या मुख्य रस्त्यासाठी 75 लाख रुपये अमल महाडिक यांनी मंजूर केले आहेत. त्याचबरोबर मराठी शाळा 3 खोल्या बांधण्यासाठी 30 लाख रुपये, नागाव फाटा गटर करण्यासाठी 15 लाख रुपये, दलित वस्तीतून संभाजीनगर 12 लाख रुपये, प्राथमिक उपकेंद्रासाठी 7 लाख रुपये असे सुमारे 1 कोटी 39 लाखांची विकास कामे अमल महाडिक यांनी मंजूर केली आहेत. खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून पेव्हिंग ब्लॉकसाठी 10 लाख रुपये, इंदिरा वसाहत 10 लाख रुपये, नागाव फाटा मेन रोड 20 लाख रुपये असा एकूण 40 लाखाचा निधी मंजूर करण्यात आला. नागावमध्ये विकास आघाडीची सत्ता नसताना इतकी विकास कामे आघाडीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली आहेत. सत्ताधारी पॅनेलपेक्षा जास्त विकास कामे करून विरोधी विकास आघाडीने विकास कामात आघाडी घेतली आहे. याचे सर्व नागरिकातून कौतुक होत आहे. या विकास आघाडीचे नेते किरण मिठारी, अरुण माळी, विजय पाटील, प्रकाश पोवार, आशानंद मिठारी, गणपती माळी, विजय बाचणे, राजू जाधव, अशोक ऐतवडे, सुनील यादव, अरुण हराळे, ग्रामपंचायत सदस्य अश्विनी पाटील, सुलोचना कांबळे, मनीषा पाथरे, ग्रामपंचायत सदस्य अमित खांडेकर, सागर गुडाळे, कुमार राठोड यांच्यासह विकास आघाडीचे कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला, तरुण मंडळे मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.